सासूरवाडी असावी तर अशी. सासूरवाडीने आपल्या जावयाला दिले 131 एकर जमीन, एक पेट्रोल पंप, 1.5 कोटी कॅश आणि बरंच काही. राजस्थानमधील नागौर जिल्ह्यातील झाडेली गावात एका विवाह सोहळ्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमध्ये वधूच्या कुटुंबाने नवरदेवाच्या कुटुंबाला दिलेल्या मायराच्या रूपात तब्बल 21 कोटी रुपयांच्या भेटवस्तूंचा समावेश आहे. या भव्य सोहळ्याने समाजमाध्यमावर तीव्र चर्चा आणि टीका निर्माण केली आहे. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. राजस्थानच्या झाडेली गावात हा विवाह सोहळा झाला आणि या सोहळ्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमध्ये वधूच्या कुटुंबाने नवरदेवाच्या कुटुंबाला दिलेल्या 21 कोटी रुपयांच्या भेटवस्तूंचा समावेश आहे आणि या भेटवस्तूमध्ये सुमारे 131 एकर जमीन, 1 किलो सोने, 15 किलो चांदी, 1.91 कोटी रुपये कॅश, एक पेट्रोल पंप, अजमेरमध्ये एक फ्लॅट, वाहने आणि इतर वस्तूंचा समावेश आहे. तर या मायरा प्रथेविषयी आपण थोडं जाणून घेऊया. मायरा राजस्थानातील मारवाडी आणि जाट समुदायामध्ये प्रचलित असणारी एक पारंपरिक प्रथा आहे. या प्रथेनुसार वधूचा मामा म्हणजेच वधूच्या आईच्या भावाने लग्नाच्या वेळी आपल्या बहिणीच्या कुटुंबाला प्रेम आणि आशीर्वाद म्हणून विविध भेटवस्तू देतो. यात दागिने, कपडे, जमीन, पैसे आणि इतर वस्तू दिल्या जातात. हे सर्व एक प्रकारे कुटुंबाच्या प्रती प्रेमाचं प्रतीक असतं. हे सर्व देणं एकमेकांशी प्रेम आणि आदराची भावना दाखवणं असा त्याचा उद्देश असतो. पण या व्हिडिओने सोशल मीडियावर एक मोठा वाद निर्माण केला आहे. काही लोकांनी या प्रथेला हुंड्याचं स्वरूप म्हटलं आहे. काहींनी विचारलं आहे, मुलगा करतो तरी काय? तर काहींनी याला हुंडा म्हणत सरकारकडून कारवाई होणं आवश्यक आहे असं म्हटलं आहे. ही एक नवी हुंडा पद्धत आहे. कुटुंबातील आर्थिक दबाव मुलीच्या कुटुंबावर पडतो आणि नंतर या प्रथा समाजात मोठ्या समस्या निर्माण करतात. भारतात हुंडा प्रतिबंधक कायदा 1961 आहे, जो हुंडा देणं आणि घेणं दोन्ही गुन्हा ठरवतो. पण मायरासारख्या प्रथा सांस्कृतिक परंपरेच्या नावाखाली सुरू आहेत, ज्यामुळे या कायद्याची अंमलबजावणी अवघड होऊ शकते. या कायद्यानुसार हुंडा एक अपराध आहे, पण हे परंपरेच्या नावाखाली सुरू होणारे व्यवहार अंमलबजावणीला आव्हान देतात. या प्रकाराने समाजात आर्थिक दबाव निर्माण होतो. काही लोकांनी या प्रथेला सांस्कृतिक परंपरा म्हणून मान्य केलं असलं तरी समाजावर होणारा आर्थिक परिणाम दुर्लक्ष करण्यासारखा नाही. विवाह दोन कुटुंबाचा एकत्र येण्याचा योग असतो. त्यात प्रेम, आदर आणि समानता हवी. आर्थिक व्यवहार आणि प्रदर्शनामुळे या पारंपरिक संस्था तडजोड होऊ शकतात. समाजाने या प्रथावर पुनर्विचार करणं आवश्यक आहे. प्रत्येक कुटुंबाला समानतेच्या आणि सन्मानाच्या पद्धतीने विवाहाचे आयोजन करणे हे महत्त्वाचं आहे. या प्रथांचा सांस्कृतिक संदर्भ ठेवून त्यांना बदलण्याची गरज आहे. तुमचं काय मत आहे? मायरा प्रथा आणि या प्रकारावर तुम्ही काय विचार करता? खालील कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की व्यक्त करा. तसेच जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.